हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आजचा व्हिडिओ असा बनवला होता मी की तांदळाची जी पिशवी असते ना त्याच्यापासून मी एक स्टोरेज बॅग तयार केली होती. तर याचं मेजरमेंट वगैरे मी सगळं तुम्हाला शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे चौकोन घेतलेला आहे साडेसहा इंचाचा. त्यानंतर ना याच्यामध्ये मी अस्तर वापरलं आहे. त्यानंतर तांदळाची पिशवी आहे ना त्याचं कटिंग आहे आणि वरचं कापड. इथं दोन इंचाची पट्टी, इथं लांबी दाखवायला मी विसरले, साडेपंचवीस इंचाची लांबी पट्टी ही घेतलेली आहे मी. त्यानंतर ना हे बघा डबल फोल्ड कापड घेतलेलं आहे वरती लावण्यासाठी. तर याची साधारण रुंदी आहे साडेचौतीस इंच आणि उंची मी इथं साडेपाच इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर हे बघा हे जे तांदळाचं पिशवी होती त्याचं मेजरमेंट तुम्ही बघू शकता साडेपंचवीस इंच आणि हे आतलं अस्तर आहे. तर हे मी डबल फोल्ड का घेतलेलं आहे कारण ह्याला आपण प्लेट्स करून घ्यायच्यात. तर हे मी माझ्याकडे शिल्लक कापड होतं साडीचं, तर त्याच्यात हा पॅच होता, तो पॅच मी तिथं लावण्यासाठी घेतलेला आहे. आणि हे बेल्टसाठीचं कापड हे बघू शकता तुम्ही. तर असा बेल्ट रेड कलरचा मी तयार करून घेणार आहे आणि वरती पायपिंगसारखं लावण्यासाठी पण ते रेड कापड घेतलेले आहे. तर आता इथं जे हे वरती जे डबल फोल्ड का करण्याचं कापड घेतलं होतं ना आपण, तर त्याला अशा प्लेट्स वरच्या कापडाला करून घ्यायच्यात. खाली अस्तर आहे, मध्ये बघा तांदळाच्या पिशवीचं कापड आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही प्लेट्स अगोदर करून घेतल्या तरी चालतील, मी शिवतानाच करून घेतलेल्या आहेत. आता दुसऱ्या साईडला पण शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हा चौकोन जो आहे ना हा चौकोन ह्याला शिलाई देऊन घ्यायची. आणि हे बघा आता मी दोन्ही चौकोन तयार करून घेतले शिलाई देऊन. तर आता ही जे लाल मी कापड घेतलं होतं ना याला अशी पट्टी तयार करून याच्यावरती मी जॉईंट करणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही केलं तरी चालेल, मी डेकोरेशनसाठी केलं होतं. आता हे जो चौकोन आहे तर याला हे पट्टी अशी जोडायची. तर इथे मी एक तुम्हाला ट्रिक सांगते, इथं कॉर्नरला बरोबर अशी छोटीशी प्लेट द्यायची. त्या त्याचं कारण असं की तिथे मग चौकोन जो आहे ना आपला स्क्वेअर तो एकदम ॲक्युरेट येतो, तर त्यामुळे तिथं छोटीशी अशी प्लेट देऊन घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. तर आता इथं पॅच लावून घ्यायचा आहे, तुम्ही अगोदर पण लावून घेऊ शकता, पण मी इथं नंतरनं लावलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर ना आता ही पट्टी तयार करून घ्यायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन पट्टी तयार करून घ्यायची आहे. आणि आता हे हे जे जोडलेलं आहे ना याच्यावरती आपण चेन जोडून घ्यायची आहे. तर ही अशा पद्धतीची बॅग तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ही चेन जोडली ना त्याच्यावरती आपण दापटीप देऊन घ्यायची आणि ही पट्टी आहे ना त्याच्यावरती अशी जोडून घ्यायची अशा पद्धतीने. तर याच्यामध्ये ना तुम्ही तुमच्या बांगड्या किंवा तुमचं जे क्लिपा वगैरे असतात ना त्याचं सामान एकदम व्यवस्थित स्टोअर करू शकता. आता ही तर रनर फिक्स करून घेतला आहे बघा मी. आणि आता हा जो चौकोन आहे ना त्याला ही वरची पट्टी जोडायची. आता इथं सेम प्रोसेस करायची, इथे परत प्लेट्स द्यायच्यात छोट्या छोट्या, म्हणजे स्क्वेअर आकार येतो. तर ही बॅग तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी पण वापरू शकता. त्याच्यामध्ये तुमचं काय असेल ना सामान, म्हणजे क्लिपा वगैरे, बांगड्या कुठं लग्नाला जाण्यासाठी वगैरे ते नेऊ शकता किंवा.
पिकनिकला वगैरे पण तुम्ही नेऊ शकता याच्यामध्ये आरामात टिफिन वगैरे तुमचा. तर हे बघा, आता हे साईडला जे ओपन साईड राहिले होते ना तिथं अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता आपली बॅग तयार झालेली आहे. तर फायनल लुक तुम्हाला दाखवते बॅगचा मी. तर हे बघा, हा रेड कलरचा बेल्ट मी लावलेला आहे वरती. माझ्या अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा ही बॅग तुम्हाला कशी वाटली.